मी योग्य वेळी म्हणजेच ऑगस्ट 2027 मध्ये निवृत्त होईन. 10 जुलै 2025ला देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एका कार्यक्रमात हे वक्तव्य केलं. पण या वक्तव्यानंतर फक्त 11 दिवसांनी बातमी आली धनखड यांच्या राजीनाम्याची. ही बातमी जेवढी अनपेक्षित होती तेवढंच अनपेक्षित धनखड यांनी सांगितलेलं कारण होतं. धनखड यांनी तब्येतीचं कारण सांगून राजीनामा दिला. राजीनाम्याच्या दिवशी त्यांनी दिवसभर सभागृहाचं कामकाज पाहिलं होतं. संध्याकाळी 7:30 पर्यंत ते सक्रिय होते, पण रात्री 9:30 वाजता त्यांनी राजीनामा दिल्याचं समोर आलं. विरोधी पक्षांनी आता या मुद्द्यावरून सरकारला घेरण्यास सुरुवात केली आहे. खराब प्रकृती हे धनखड यांच्या राजीनाम्यामागचं कारण असूच शकत नाही असं काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे. तेव्हापासूनच धनखड यांच्या राजीनाम्यावरून वेगवेगळ्या थेअरीज सुद्धा समोर येत आहेत. धनखड यांची विरोधी पक्षांसोबत जवळीक वाढली होती. त्यांचा भाजप अध्यक्ष JP नड्डांसोबत तणाव होता, अशा अनेक चर्चा आता सुरू झाल्यात. जगदीप धनखड यांच्या अचानक राजीनाम्यामागचं कारण काय आहे? या मागच्या थेअरीज काय समोर येत आहेत? त्यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत कोणाची नावं आहेत, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामागची पहिली थेरी आहे ती म्हणजे जस्टिस वर्मा यांच्या महाभियोगावरून सरकारशी झालेला मतभेद. धनखड यांनी सोमवार 21 जुलैच्या रात्री उशिरा राजीनामा दिला. त्या दिवशी ते दिवसभर राज्यसभेत कामकाज पाहत होते. त्यांनी कामकाजादरम्यान सभागृहात घोषणा केली होती की त्यांना जस्टिस वर्मा यांच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव मिळाला आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या या घोषणेनं सरकारला धक्का बसला होता. धनखड यांनी याबाबत सरकारला काहीच माहिती दिली नव्हती असेही सांगितलं जात आहे. जस्टिस वर्मा हे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. यावर्षी मार्च महिन्यात दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम मिळाली होती. या प्रकरणावरून त्यांच्यावर महाभियोगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी केली होती. आता सोमवारी हा महाभियोगाचा प्रस्ताव विरोधी पक्षांनी राज्यसभेत आणला होता. यावर विरोधी खासदारांच्या सह्या होत्या, पण यावर सत्ताधारी पक्षाच्या खासदारांची सही नव्हती. वाद झाला तो यावरूनच. सूत्रांच्या म्हणण्यानुसार जर धनखड यांनी या प्रस्तावाची माहिती आधीच सरकारला दिली असती तर सत्तेत असलेल्या खासदारांनी सुद्धा यावर सही केली असती. पण धनखड यांनी असं न केल्यानं सरकारसमोर विचित्र परिस्थिती उभी राहिली. धनखड यांनी थेट अशा प्रकारे घोषणा केल्यामुळं जस्टिस वर्मा यांना हटवण्याचा प्रस्ताव आधी राज्यसभेत आला. सूत्रांच्या म्हणण्यानुसार हा प्रस्ताव आधी लोकसभेत आणण्याचा सरकारचा प्लॅन होता. यासाठी सरकारनं विरोधी पक्षांनाही विश्वासात घेतलं होतं. सरकारनं लोकसभेत आणल्या जात असलेल्या प्रस्तावावर विरोधी पक्षाच्या खासदारांच्या स्वाक्षऱ्याही घेतल्या होत्या असंही सांगितलं जात आहे. पण धनखड यांच्यामुळे सरकारचा प्लॅन फसला आणि वादाची ठिणगी पडली. हा सगळा प्रकार घडल्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी वरिष्ठ मंत्र्यांची एक बैठक घेतली. त्यानंतर भाजपच्या सर्व राज्यसभा खासदारांना मुख्य प्रतोद यांच्यामार्फत बोलवण्यात आलं. यासाठी 10 खासदारांचे गट तयार करण्यात आले.
हे खासदारांचे गट संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या दालनात गेले. तिथं त्यांच्यासाठी एक प्रस्ताव तयार होता, त्यावर या खासदारांना सही करण्यास सांगितलं. यानंतर एनडीएतल्या मित्रपक्षांच्या खासदारांनाही बोलवण्यात आलं आणि त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. तसंच सर्व खासदारांना कोणीही याबाबत माध्यमांशी बोलू नये असे निर्देश देण्यात आले. तसंच खासदारांना पुढचे 4 दिवस दिल्लीतच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. यानंतर सरकारचं जगदीप धनखड यांच्याशी बोलणं झालं, ज्यानंतर त्यांनी रात्री राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. आता सोमवारी दिवसभरात या सगळ्या घटना घडल्या, ज्याचा परिणाम म्हणून धनखड यांनी रात्री राजीनामा दिला अशी चर्चा आहे. पण त्यांच्या राजीनाम्यामागे फक्त हे एकच कारण आहे का? तर विश्लेषकांच्या मते असं नाही. जस्टिस वर्मांच्या महाभियोगावरून धनखड आणि सरकार यांच्यात नक्कीच मतभेद झाला, जो राजीनाम्यापर्यंत गेला. पण गेल्या बऱ्याच काळापासून सरकार आणि धनखड यांच्यात सर्व काही ठीक नव्हतं असंही सांगितलं जातंय. हीच धनखड यांच्या राजीनाम्यामागची दुसरी थेरी आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार जगदीप धनखड यांनी 20 जुलैला म्हणजेच राजीनाम्याच्या एक दिवस आधी त्यांच्या घरी एक पार्टी दिली होती. त्या दिवशी त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता. या पार्टीला सर्व पक्षांचे नेते तसंच राज्यसभेतले कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. धनखड यांची ही फेअरवेल पार्टी होती अशी चर्चा आता रंगली आहे. आपल्याला कधीही राजीनामा द्यावा लागू शकतो असे संकेत धनखड यांना आधीच मिळाले होते. त्यामुळेच त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसाठी या पार्टीचं आयोजन केलं होतं असंही आता बोललं जात आहे. या थेरीनुसार या राजीनाम्याची स्क्रिप्ट गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यातच लिहिण्यात आली होती. झालं असं की धनखड यांनी 3 डिसेंबर 2024ला मुंबईतल्या सेंट्रल कॉटन टेक्नॉलॉजी रिसर्च इन्स्टिट्यूटच्या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान देखील उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान धनखड यांनी शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केले होते. धनखड व्यासपीठावरून चौहान यांच्याकडे बोट दाखवत म्हणाले होते, कृषी मंत्री कृपया मला सांगा की शेतकऱ्यांना काय वचन देण्यात आलं होतं, तुम्ही दिलेलं वचन का पूर्ण झालं नाही? धनखड यांनी शिवराज सिंह चौहान यांना 2021 मध्ये शेतकरी आंदोलनाच्या वेळी सरकारनं दिलेल्या वचनाची आठवण करून दिली, ती सुद्धा भर व्यासपीठावरून. धनखड यांच्या या प्रश्नावर शिवराज सिंह चौहान यांना काय बोलावं ते सुचलंच नाही आणि ते गप्प राहिले. सूत्रांच्या मते भाजप आणि संघाचं नेतृत्व धनखड यांच्या या वागणुकीवर नाराज होतं. त्यांनी धनखड यांना इशारा दिला होता की इथून पुढे जर असं काही झालं तर तो शिस्तभंग मानला जाईल. धनखड आणि सरकार यांच्यात पहिली वादाची ठिणगी पडली ती इथेच. यानंतर 21 जुलैला पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी भाजप अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांचे जगदीप धनखड यांच्याशी मतभेद झाल्याच्या बातम्या आल्या. विरोधी पक्षानं संसदेत ऑपरेशन सिंदूरवरून चर्चेची मागणी केली होती. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यावर लोकसभेत बोलण्यास सुरुवात केली, पण अध्यक्ष ओम बिर्ला यांनी त्यांना थांबवलं. ही चर्चा कधी होणार हे बिझनेस ॲडवायझरी कमिटी ठरवेल असं बिर्ला म्हणाले, ज्यानंतर राहुल गांधी यांना खाली बसवण्यात आलं. पण इकडे राज्यसभेत मात्र काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना यावर बोलण्याची संधी मिळाली. यावर JP Nadda यांनी आक्षेप घेतला.
लोकसभेत ज्या कारणावरून राहुल गांधी यांना थांबवण्यात आलं होतं तसंच खरगे यांना थांबवण्यात यावं असं नड्डा यांचं म्हणणं होतं. पण धनखड यांनी हे केलं नाही. यावर नड्डा काहीसे चिडले आणि मी जे बोलेन तेवढंच रेकॉर्डवर जाईल असं ते म्हणाले. यावरून धनखड आणि नड्डा यांच्यात वाद झाला. सूत्रांच्या म्हणण्यानुसार धनखड यांच्या या कृतीला भाजपकडून शिस्तभंग म्हणून पाहण्यात आलं. सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर गृहमंत्र्यांना धनखड यांच्या वागणुकीबाबत माहिती देण्यात आली, ज्यानंतर रात्री त्यांचा राजीनामा आला. आता जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यावरून आणखी एक थेरी समोर येते. ही थेरी म्हणजे निवडणुकीचं राजकारण. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपला धनखड यांना बाजूला करून उपराष्ट्रपतीपदी दुसऱ्या व्यक्तीला संधी द्यायची आहे. ही व्यक्ती आहे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर काही वेळातच उपराष्ट्रपती पदासाठी नितीश कुमार यांचं नाव आघाडीवर आल्याच्या बातम्या यायला लागल्या. दुसऱ्या दिवशी बिहारमधल्या नेत्यांकडूनही याला समर्थन देणारी वक्तव्य आली. भाजपला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री हवाय, यामुळे पक्ष विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री नितीश कुमार यांना दिल्लीला पाठवून मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा करणार आहे असं आता बोललं जात आहे. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर बिहारमधले राजदचे आमदार मुकेश रोशन यांनी हा दावा केला. भाजपला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री हवाय म्हणून भाजप नितीश कुमार यांना दिल्लीमध्ये पाठवण्याची तयारी करत आहे. पुढचा राजीनामा नितीश कुमार यांचा असेल असं ते म्हणाले. बिहारमधल्या भाजप आमदारांकडून सुद्धा गेल्या 2 दिवसांपासून उपराष्ट्रपती पदासाठी नितीश कुमार यांचं नाव पुढे केलं जात आहे. नितीश कुमार जर उपराष्ट्रपती झाले तर त्यात काय चूक आहे असं राज्यातले मंत्री नीरज कुमार म्हणाले. विशेष म्हणजे उपराष्ट्रपती पदासाठी यापूर्वी सुद्धा नितीश कुमार यांच्या नावाची चर्चा झाली आहे. 2022 मध्ये त्यांच्या पक्षाकडून भाजपला याबाबत विचारणाही करण्यात आली होती, पण त्यावेळी हे शक्य झालं नाही. नितीश कुमार यांची पूर्वीपासूनच राष्ट्रीय राजकारणात जाण्याची इच्छा आहे. आता बिहार निवडणुकीपूर्वी त्यांना दिल्लीत पाठवून राज्यातली सगळी सूत्र आपल्या हातात घेण्याचा भाजपचा प्लॅन असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे पक्षानं धनखड यांना उपराष्ट्रपती पदावरून बाजूला केल्याच्या चर्चा आता रंगू लागल्यात. आता जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपती पदासाठी विविध नावांची चर्चा होतीये. यामध्ये नितीश कुमार यांचं नाव अर्थातच आघाडीवर आहे, पण सोबतच अन्य 2 नावंही शर्यतीत आहेत. ही नावं कोणाची आहेत ते आपण पाहूया. हिंदुस्तान टाइम्सच्या रिपोर्टनुसार नितीश कुमारांसोबतच सध्या उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत असलेलं आणखी एक नाव म्हणजे जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा. 66 वर्षीय सिन्हा हे येत्या 6 ऑगस्टला त्यांचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतात. त्यामुळं आता त्यांना उपराष्ट्रपतीपदी संधी मिळण्याची शक्यता आहे. मनोज सिन्हा हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. सोबतच ते पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या सुद्धा जवळचे मानले जातात. जम्मू काश्मीरचं कलम 370 रद्द करण्यात आल्यानंतर पक्षानं सिन्हा यांना तिथे राज्यपाल म्हणून पाठवलं होतं. यावरून ते पक्षासाठी किती महत्त्वाचे आहेत हे लक्षात येतं. या शर्यतीत असलेलं आणखी एक नाव म्हणजे दिल्लीचे उपराज्यपाल vk Saxena.
67 वर्षीय सक्सेना हे गेल्या 3 वर्षांपासून या पदावर आहेत. ते राजकारणात येण्यापूर्वी कॉर्पोरेट क्षेत्रात होते. त्यांनी दिल्लीतल्या आपल्या कार्यानं भाजपच्या वरिष्ठांची मनं जिंकली आहेत. सक्सेना यांनी दिल्लीत अरविंद केजरीवाल यांची सत्ता असताना त्यांच्या अनेक धोरणांना विरोध केला होता. यावरून आप सरकार आणि उपराज्यपाल यांच्यात अनेकदा खटके उडाले होते. आता हेच vk Saxena देशाचे उपराष्ट्रपती बनण्याच्या शर्यतीत आले आहेत. तसं पाहिलं तर जगदीप धनखड यांचा राजीनामा अनपेक्षितच होता. गेल्या काही काळापासून त्यांचं सरकारसोबतचं ट्युनिंग नक्कीच बिघडलेलं होतं, पण यामुळं ते अधिवेशनादरम्यानच असा निर्णय घेतील याची कोणालाच अपेक्षा नव्हती. आता या राजीनाम्यानंतर पुढे काय होतं, धनखड यांच्या जागी उपराष्ट्रपतीपदी कोणाची वर्णी लागते हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.